महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने सेक्टर 5 कोपरखैरणे या ठिकाणी सिडकोने दिलेल्या भूखंड, जो भूखंड रिक्षा स्टँडसाठी आहे, या भूखंडावरती अतिक्रमण कारवाई करण्यात आली. स्थानिकांनी या भूखंडावर अतिक्रमण करून विविध व्यवसाय उभे केले होते. या कारवाईमध्ये या अतिक्रमण केलेल्या भूखंडावरील सर्व बांधकाम तोडण्यात आले. सदर भूखंड हा रिक्षा स्टँडसाठी सिडकोने व नवी मुंबई महानगरपालिकेने दिलेला होता, परंतु बऱ्याच वर्षांपासून स्थानिकांनी या ठिकाणी अतिक्रमण केलं होतं. ही धडक कारवाई आज दुपारी करण्यात आली. नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्या बरोबर छत्रपती संभाजीराजे रिक्षा स्टँडचे मार्गदर्शक किरण दाजी हिनुकले आहेत. आज मुंबई नगर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने सेक्टर 5 मधील नियोजित रिक्षा स्टँडवरील अतिक्रमणे हटवलेली आहेत आणि याबाबत जी कारवाई झालेली आहे याबाबत किरण दाजी आपल्याला सांगतील.
आज नवी मुंबईमध्ये एक चांगल्या प्रकारेच कारवाई केलेली आहे. ही कारवाई ॲक्च्युली खूप वर्षापूर्वी झाली पाहिजे होती, कारण आज आम्ही पाहतो की स्टेशनच्या आजूबाजूला रिक्षा उभ्या राहतात, त्यांना उभं राहण्यासाठी एक सुद्धा स्टँड नाही आहे. स्टँड असून सुद्धा तिथे राहणाऱ्या रहिवाशांनी अतिक्रमण करून ते स्टँड त्यांच्या कब्जात घेतलेले होते. आज नवी मुंबई महानगरपालिकेने तिथे कारवाई करून तो स्टँड मोकळा केला. त्याच्यामुळे काही लोक खूप खुश आहेत व काही लोक नाराज आहेत. नाराज याच्यामुळे आहेत की त्या ठिकाणी त्यांनी कोणाच्या तोंडाकडे बघून काय कामं केले ते माहीत नाही, अर्धवट काम करून तिथे कारवाई थांबवलेली आहे. तर माझं नवी मुंबई महानगरपालिकेला एकच सांगणं आहे की ती कारवाई पूर्ण करून आम्हाला त्या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी रिक्षा स्टँड जो आमचा आहे ती जागा आम्हाला द्यावी. आम्ही काही दिवसातच तिथे लगेच रिक्षा स्टँड चालू करतो आणि लोकांची जी गैरसोय होते ती आम्ही पूर्णपणे कामाला लावतो. जी स्टेशनच्या समोर जी गर्दी होते, ट्रॉफिक होते, तिथे ॲक्सिडेंट होतात, ते काही प्रमाणात तिथे तिथे थांबवता येईल मला आणि मी तो स्टँड ह्या ठिकाणी घेऊन तिथून रिक्षा चालू करू.
मी नरेश जयराम सकपाळ, शिवसेना युवासेना उपजिल्हा प्रमुख, नवी मुंबई, राहणार सेक्टर 5, कोपरखैरणे. आज जी नवी मुंबई महानगरपालिकेतर्फे अतिक्रमण विभागाने जी कारवाई केलेली सेक्टर 5मध्ये त्रिमूर्ती मेडिकल समोर, ती पूर्णपणे बोगस कारवाई झाली. कारण की आज तो जी जागा आहे ती रिक्षासाठी उपलब्ध होती, त्यावरती स्थानिकांनी तिथे बांधकाम करून दुकानं टाकून ती जागा एक दुकान म्हणून वापरण्यात आली आणि त्यामुळे जे तिकडचे स्थानिक रिक्षावाले होते ते जाऊन स्टेशनच्या बाजूला उभे राहून रिक्षा चालकांची सोय करत होते, ग्राहकांची सोय करत होते. पण त्यामुळे ट्रॅफिकचा प्रश्न आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढत होता. त्याचं कारण अशातच होतं की जी लिगली जे रिक्षा स्टँड होतं ते स्थानिकांनी बांधकाम करून रिक्षा स्टँड हे दुकानांच्या वापरात आणलं, त्याच्यामुळे हा स्थानिकांना खूप मोठा गैरसोय होत होती. त्यासाठीच आज स्थानिकांच्या कंप्लेंट करण्यानुसार नगरपालिकेने कारवाई केली, परंतु जी कारवाई ॲक्सेप्टेड होती की रिक्षा स्टँडची जागा खूप मोठी आहे, पण त्या ठिकाणी फक्त 2 ते 3 दुकानातूनच दुकाने समोर होती, ती उठवण्यात आली आणि तिथे जी कारवाई करण्यात आली. त्यामुळे जी बाकीची जागा आहे त्यावरती कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे जी स्थानिक आहेत हे खूप नाराज झालेले आहेत आणि त्या संबंधात आम्ही नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटणार आहोत की ती जागा जी आहे ती रिक्षा स्टँडची आहे. आम्ही SB ग्रुपला विनंती करत आहोत की जी जागाचा वापर रिक्षा स्टँड आणि तिकडच्या स्थानिक रहिवासी आहेत त्यांना रिक्षा स्टँड टाकून उपलब्ध करून द्यावी, ही आमची त्यांच्याकडे मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही परत जाऊन अधिकाऱ्यांना भेटून त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे.